जांभळीचे सुपुत्र जयपाल कांबळे तात्या यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. जांभळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. जांभळी गावचे सुपुत्र, भीमसैनिकांच्या हृदयात घर करणारे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे निष्ठावंत कार्यकर्ते माननीय आयुष्यमान जयपाल नामदेव कांबळे तात्या यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कित्येक वर्षापासून शिरोळ तालुक्यात रिपब्लिकन पार्टी मजबूत करण्यासाठी तात्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी पक्षाचा विस्तार केला व वंचित शोषित समाजाच्या प्रश्नावर सातत्याने भीमनगरीत आवाज बुलंद केला. त्यांच्या या कामाची दखल घेऊन रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी जिल्हाध्यक्ष आयुष्यमान उत्तमदादा कांबळे यांनी त्यांचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड केली. याबाबतचे पत्र स्वतः रामदास आठवले साहेब यांच्या हस्ते जयपाल तात्यांना प्रदान करण्यात आले. या निमित्ताने जांभळी गावातील भीमसैनिकांनी जयपाल कांबळे तात्या यांचा भव्य सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भीमगर्जना तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आयुष्मान राजेंद्र कांबळे, तसेच राकेश कांबळे, महावीर कांबळे, रमेश नवले, सचिन कांबळे, गणेश कांबळे, राहुल कांबळे, संदीप कांबळे, कृष्णात कांबळे, दलित पॅन्थर शिरोळ तालुका संघटक कबीर कांबळे यांच्यासह अनेक भीमसैनिक उपस्थित होते. जांभळी गावासाठी ही निवड अभिमानाची बाब ठरली असून स्थानिक पातळीवर आनंदाचे वातावरण आहे. चांगभलं न्यूजसाठी जांभळीहून आमचे प्रतिनिधी कबीर कांबळे.